डॉ. आण्णासाहेब डांगे यांच्या सामाजिक, शैक्षणिक व राजकीय कार्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. माननीय श्री महेंद्र आप्पा लाड. महाराष्ट्र भूषण, शिक्षण महर्षी, माजी ज्येष्ठ मंत्री माननीय डॉ. आण्णासाहेब डांगे आप्पा यांच्या सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व राजकीय कार्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. राज्यात आदर्शवत असणारी सूतगिरणी आणि शैक्षणिक संकुलात वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी रक्तदान शिबिरे आयोजित करणे आणि विविध वृक्षांचे रोपण करणे हा सामाजिक उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. विविध संस्थांची उभारणी करीत असताना त्याचे नेटके नियोजन आणि आदर्श कारभार वाखाणण्याजोगा आहे, असे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक कृष्णा वेरळा, मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर माननीय श्री महेंद्र आप्पा लाड यांनी व्यक्त केले. दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीच्या कार्यस्थळावर माननीय डॉ. आण्णासाहेब डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपण व रक्तदान शिबिर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. राजाराम बापू रक्तपेढीमार्फत रक्तसंकलनाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते, अधिकारी आणि कामगार यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. कार्यस्थळावर एकूण 109 रक्तदात्यांनी रक्तदान केले. नारळ, चिक्कू, आंबा, साग, वड, पिंपळ व आयुर्वेदिक वनस्पतींचे वृक्षारोपण कार्यस्थळावर व शैक्षणिक संकुलात करण्यात आले. माननीय डॉ. आण्णासाहेब डांगे यांना 6व्या वाढदिवसानिमित्त राज्यातील सर्व राजकीय पक्षांचे खासदार, आमदार, विविध राजकीय पक्षांचे प्रदेशाध्यक्ष, राज्य पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रमुख, समाजबांधव अशा राज्यभरातून हजारो मान्यवरांनी दूरध्वनीवरून तसेच अनेक पंढरपूर येथे प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.